इलेक्शनला उभं राहिलो तर दहा मतं मला इथंच भेटतील. <laughs> करंजा आपलं तसं बघायला गेलं तर भारी आहे, तारीफ करण्यासारखं आहे, फक्त रोड सोडला तर. करंजा मच्छीमार सोसायटी आणि तिथंच हा शॉप आहे. कोणते कोणते फ्लेवर आहेत आपल्याकडे दाखव. ए तुझी लाल गल्ली बघ.
सुंदर आईस्क्रीम आहे.
दादानी घेतली म्हणून. नाही, व्हिडिओ बंद नाही तर मला ओरडून.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज बघा नॉर्मलमध्ये एकदम आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. आमच्या जेट्टीवरती नवीनच सेंटर ओपन झाला आहे, संतोष आईसक्रीम सेंटर. तर आपल्याला ही व्हिडिओ काढायला सांगितली होती आमच्या संतोष मामाने, तर आम्ही सर्व चाललोय आणि गणपतीभर आम्ही तीच आईस्क्रीम खातोय आणि मस्त असतात. आणि मला माझ्यानुसार तरी नवीन नवीन फ्लेवर सुद्धा आहेत तिकडं, तर तुम्हाला सर्व दाखवतो कुठले कुठले फ्लेवर आहेत. आणि आज स्पेशल ब्लॉग मानसीसाठी आहे, कारण का आजची पार्टी म्हणजे ट्रीट जी आहे ती आपल्याला मानसी देणार आहे. तर चला जाऊया, निघूया ना. आणि यो बघ,
नाही, हे माझ्या पाठी लागलेत, मला दे मला दे मला दे करत.
आणि विषय असा झाला होता काय, ई आधी भूषण भाऊंसोबत तिथं आईस्क्रीम सेंटरवर गेली होती, तिला खुशीने बघितली डान्सवरून येताना. तर इथं घरी येऊन सांगितले काय मानसी आपल्यासाठी आईस्क्रीम घेऊन येते, तर सर्वांनी पैज लावली काय ती घेऊन येऊच शकत नाही आईस्क्रीम, अशी पैज लागली. आणि खुशी बोलते घेऊन येईल, आणि ई बोल सगळी बोलायला लागली की नाही घेऊन येऊ शकत, तर पैज लागली. तर ई पैज हारली काय ती घेऊन आली नाही नेहमीसारखी, ती भूषण भाऊंना घेऊन दिली आईस्क्रीम तिने. तर पैज हारली, मग हिच्या पाठी लागलो आम्ही की आम्हाला आईस्क्रीम सांग म्हणजे सांग. तर नंतर मानसी मोठेपणा घेतला, म्हणजे एवढे वर्ष कधी घेतला नाही मोठेपणा, पण आज घेतला. काय बोलते जाऊया, मी सांगते चला, मी सांगते चला, म्हणून आम्ही चाललोय.
एक नंबरला खोटारडा.
तर चला जाऊया आईस्क्रीम खाऊया. आमची सेना निघालाय बघा आईस्क्रीम खायला. इलेक्शनला उभं राहिलो तर दहा मतं मला इथंच भेटतील. <laughs> दहा परत दुर्वेश आहे काय का दहा मतांशी पडता पण ह एक दोन मतांशी.
दुसरे पण भेटतील. पडशील
हा
मतदान करणारी पण नाही.
निगेटिव्ह निगेटिव्ह किती
सांगते काही असलं मतदार असलं तर फुगलो मग.
बीच में काय आ रहा है वे?
मुलांसोबत तर आपण येतो इथं पकटीवर, पण यांच्यासोबत कझिन्स सोबत पहिल्यांदाच आलोय. म्हणजे येतच नाही ना इथं आपण. तुम्ही मुली पोरी पोरी येतो पानपुरी वगैरे खायला.
ते संध्याकाळी असं, रात्री नाही येत कधी.
पानपुरी
आईस्क्रीम पानपुरी.
अरे म्हणजे तुम्ही येता तरी ना जेट्टीवर सोबत, तसा मी बोलतो हो, आपण कधी जेट्टीवर येत नाही.
हो, येतो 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 आम्ही.
माणसाने मी येते. ई बाई, ई गुड्डा पळाली. परी मॅडम, परी मॅडम. <laughs> करंजा आपला तसं बघायला गेलं तर भारी आहे, तारीफ करण्यासारखं आहे. फक्त रोड सोडला तर,
हो
शंभर टक्के.
फक्त रोड सोडला तर आपला करंजा तारीफ करण्यासारखा आहे. काय श्रेयस बोलतोस, कसं वाटतं आपला करंजा रोड?
शंभर टक्के चांगला आहे.
चांगला आहे ना?
काम चांगला.
हा.
एक पण रस्ता आहे, रस्ता खड्डा नाही.
मग एक काम कर, चांगला झाला ना. रस्ता खड्डा नाही काय?
हा.
खड्डा रस्ता आहे.
रस्ता आहे.
हा. तुम्हाला संतोष आईस्क्रीम सेंटरचा मी ॲड्रेस दाखवतो. हा आहे भवानी माता चौक, हा मेन चौक आहे आपल्या गावाचा. आईस्क्रीम खायला ये. अ ये खाये दादा, आईस्क्रीम खाये. अरे तुझ्या पाय त्याला पण नाही खावायला भेट. यो भवानी माता चौक आहे आणि आपल्या बाजूला सोसायटी माहिती असेल तुम्हाला, करंजा मच्छीमार सोसायटी, आणि तिथंच हा शॉप आहे संतोष आईक आईस्क्रीम सेंटर. हे बघा, यांची यांची सुरुवात झालेली आहे इकडं. कोणता कोणता फ्लेवर आहे? कोणता कोणता फ्लेवर आहे दादा?
सीताफळ.
वेगवेगळे फ्लेवर असतात. तुम्ही कुठला कुठला घेणार आहात?
सीताफळ, चिक्कू, पेरू.
ए मला ब्लूबेरी पण पाहिजे. ब्लूबेरी पण आहे हो इकडं, काल कडक लागली.
आणि स्ट्रॉबेरी पण असते ना?
स्ट्रॉबेरी भारी लागते ना?
हो, स्ट्रॉबेरी.
केसर पिस्ता पण.
ए तुझी लाल गल्ली बघ.
काय पण दादा, काय पण टाकू नको.
कोणला? हे बघा, आणि इथं कोण वगैरे पण भेटतायत.
तुम्हाला कोण लागते?
नाही, लगेच खायचे गेले गेले.
कोणला मी टाकेन. माकूड माकूड पॉप.
मानसी ते टोमॅटो पण आहे.
फ्लेवर बघू दे मला कुठले कुठले असतात. हे बघा रोलवाले, आम्ही जास्त करून इथनं रोलवाले घेऊन जातो. कसाटा वगैरे आहेत पण आम्हाला आम्हाला सर्वांना रोलवाले आवडतात. ही बघा, ही ब्लूबेरी आहे, मी ब्लूबेरी घेणार आहे.
ही पेरू आहे वाटतं.
अं, ही गवा आहे, हा म्हणजे तोच. आणि कोणते कोणते फ्लेवर आहेत आपल्याकडे दाखव.
ते प्लास्टिकचा डब्बा माझा अजून आहे.
ब्लूबेरी आहे, पेरू आहे, ड्रायफ्रूट आहे, केसर पिस्ता आहे, सॉरी बादाम पिस्ता आहे, पिस्ता आहे, सीताफळ आहे, चिक्कू आहे, केसर पिस्ता आहे, पिस्ता आहे, मँगो आहे.
ब्लॉक.
नाही, रोजचा माणूस आहे तो.
त्यांचे चांगले संबंध आहेत ना संतोष मामासोबत.
त्यानेच सांगितलं भेटू.
मुलाखत नाही.
दादा,
हिला फोडणी दिल्या, फोडणी.
लाल गल्ले.
काय काय काय? थांब थांब एक सेकंड, हात दे. मग हातावर काय गेलंय? हाता हात- ये बघ, यो, यो. ये हातावर.
वो रो देगी, मत कर ऐसा.
तिची मस्त तिची मस्ती करते मी.
नाही, काय पण नाही टाकत तुम्ही व्हिडिओ मध्ये.
ए श्रेया, तिला काय बोलू नको, तिचं होमवर्क झालेलं आहे.
आताच रडली.
तिला काय पाहिजे? काय?
साठ मिनिट काय नाही भेटत, साठ घे कॅडबरी.
काय पण.
वीस वाला कोण घे, वीस वाला योग्य, वीस वाला कोण?
हे काय आहे इकडे छोटा?
ए मला ब्लूबेरी घेतलीस?
हा घेऊ, ग्रीन वाला घेऊ.
दादा ब्लूबेरी बेरी बेरी दिलीस? ए अरे ब्लूबेरी पाहिजे बाय मला.
दादा इथे तू काढ आपली पन्नास रुपयाचे.
किती काढू?
एकच चकती आहे, एकच चकती आहे.
मग एकच मला एकट्याले.
यो घेऊ, यो घेऊ तुला.
मानसीला भेटली फोडणी.
पाहिजे साठ वाली पाहिजे, साठ वाली पाहिजे तिला.
मला दस रुपये.
वीस वाला कोण माहित दादा, वीस तीस वाला असेल तर.
गपरे.
दादा, त्याला तीस वाला कोण देत केला चॉकलेट?
कोण नाही वीस वाला.
यो कितीचा आहे? यो कितीचा आहे?
चाळीस वाला आहे. हे थर्टी वाले कोण आहे?
यो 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 कसला आहे?
घे घे, चाळीस वाला घे चल.
ब्लॅक करंट आणि चोको वाले आहेत, दोन फ्लेवर आहे.
हा.
थर्टी वाले आहेत दोन.
इथं बाजूला चल. काय घे, बघत नाही ते.
ब्लॅक करंट पाहिजे तो पाहिजे चॉको.
यो यो मस्त आहे मोठा.
यो कॉर्नेटो, यो चॉकलेट वाला.
हे बघा सर्व फॅमिली आमची. चला हवा येऊ बघताय ना, बघता बघता आईस्क्रीम खातायत. आणि आईस्क्रीम विषयी आम्हाला काही वेगळे सांगायची गरज नाही, कारण का आम्ही हल्ली डेली आईस्क्रीम इकडूनच खातो. काय मामी बोलता?
सुंदर आईस्क्रीम.
मम्मीची आवडती गवा आहे.
फ्लेवर आहे.
एकदम भारी.
संतोष मामा.
संतोष आईस्क्रीम.
काका.
आ- मामा बिमा पण आम्ही इकडनंच आईस्क्रीम आणतो. आणि मामा सांना वेगळा विचारायची गरज नाही. <laughs> सर्दी झालेली असेल तरी खातो आम्ही. अर्ध्याना भात खाऊन सर्दी होते काय?
पण माझी सर्दी आईस्क्रीम खाल्ल्याने जाते.
हा काय, मग इकडे द्या जरा दर्शन द्या.
भात खाल्ल्याने कफ होते, कफ. सर्दी नाही.
असं आहे.
मानसी कुठे आहे?
मानसी येते.
डिलिशियस, फॅब्युलस.
बाबा बाबा शब्द बघ.
तिथे ॲस्थेटिकच झाले पूर्ण.
सांगते. गुड्डाने कोण घेतलेला काय?
होमवर्क झाला काय गुड्डाचा?
होमवर्क झालाय. बघितलंस गुड्डा, तुला सारखी टोमणं मारते, बघितलंस ना?
परी मॅडमने बोलवले हो तुला अभ्यास करायला दररोज सकाळी.
सकाळी रोज तिचा एक्स्ट्रा क्लास.
आठ वाजता.
सकाळी आठ वाजता एक्स्ट्रा क्लास. तिच्याकडून होमवर्क बाकी होता, तिला परी मॅडमने चांगलाच धडा शिकवलेला आहे. करशील ना आता? करेल करेल ते अभ्यास. हुशार आहे तशी ती, पण आळशीपणा करते जास्त. ओके ना?
व्हिडिओ दादानी घेतली म्हणून. व्हिडिओ बंद करायला सांग. नाही, व्हिडिओ बंद करायला सांग, नाही तर मला ओरडल.
परी मॅडम ओरडल म्हणून बोलते व्हिडिओ नको काढू माझे. एक्स्ट्रा क्लास आठ वाजता.
हे मॅडम मस्त आहे.
परी मॅडम ना?
मग विचारा मॅडमला माझ्याबद्दल काय.
लाल्या गल्ले तिचे व्हिडिओ काढले तर हे काय?
नाही दादा, काय पण टाकतो व्हिडिओ मध्ये. जा दादा.
तू लाईक नको करू चल, पण मी व्हिडिओ टाकेन.
व्ह्यू येतील काय?
पण व्हिडिओ टाकेन, तू लाईक नको करू.
आज व्हिडिओ टाकली की उद्या डबल आईस्क्रीम पाठवत.
संतोष मामाकडनं पण पार्टी घेऊ आपण. चला आता खातात. मानसी कुठे राहिली? मानसीला कॉल करते थांब.
सॉरी सॉरी
पुरी सारी बनवली.
ब्ल्यूबेरी जबरदस्त लागते, ब्ल्यूबेरी जबरदस्त.
ब्लूबेरी ती
टेस्ट करू दे, बघू दे कशी लागते.
टेस्ट बीस करायला देणार नाही मी.
नाही आवडणार तुला. दाखव ना एक टेस्ट.
आता तुझं फ्लेवर मिक्स झालं मानसी, तुला आता चव ना लागणार.
नाही, काल काल पण मी ट्राय नाही केलं.
मी हल्ली ब्ल्यूबेरीच खाते बाबा, मला गवा आवडायला लागलेली, पण नंतर ब्ल्यूबेरी फ्लेवर.
नाही, मला पण मला चिक्कू आवडते, चिक्कू एक नंबर.
मला पण मला सीताफळ आवडतं.
चिकू, सीताफळ,
ना आता सीताफळाची मस्त वाटली खायला, पण मला जमाना जास्त म्हणून नाही खाल्ली.
ब्ल्यूबेरी वन साइड आहे
दाखव जरा डिश, दाखव डिश.
नो नो, डी दाखव तिला, फक्त लांबून दाखव.
ना,
तिला पाहिजे ना, लांबून बघायचं तिला पण.
टेस्ट, मला टेस्ट करायची एवढीशी.
चांगली लागते.
चांगली लागते ब्ल्यूबेरी. तुला ते ब्ल्यूबेरी आवडत नसेल. मामाचा आवडता फ्लेवर कुठला आहे मामा? अं, चिकू. आणि तुझा?
ए रोमाच्या वाटणीची मला आईस्क्रीम.
कुठली पण,
कुठली पण.
आईस्क्रीम खातो बर्फवाला आईस्क्रीम.
मम्मीला गवा आवडायला लागले हल्ली. मामीचा आवडता फ्लेवर
मला अ, याची सीताफळाची.
कुठली पण, काय पण चालेल.
सीताफळ आवडतंय. आणि कुठं तुला?
सीताफळ.
सीताफळ. मानसीला कुठला?
सीताफळ.
सीताफळ. हर्षिका?
सीताफळ.
चिकू. खा आता. आणि माझे ब्ल्यूबेरीवर नजर नका टाकू.
रिअली?
कामाला बसले ना हे नाही बाया.
हा, नीले बाई
नाही झट
एवढा काय राग आला तुला?
दे इकडं.
नाही एकदा थांबा ना, खाऊ द्या.
तुझा काय खरा नाही.
पिशवी धर, धुवून ठेव एकदाच. चमचे फेक, चम्मच धुवून ठेव.
चम्मच टाकून दे.
परत आईस्क्रीम आणली की होती मग तिथं मांडीत ठेव धुवून.
भारी लागते ब्ल्यूबेरी. ब्ल्यूबेरी नक्की ट्राय करा तुम्ही. आणि पहिले डायरेक्ट ब्ल्यूबेरीच खायला घ्या, आधी चिकू वगैरे खाऊन ब्ल्यूबेरीवर येऊ नका, मग तुम्हाला टेस्ट समजणार नाही.
आता घेऊ नको.
पण ब्ल्यूबेरी असे डायरेक्ट खाल्ले ना जबरदस्त वाटतं. हा, आईस्क्रीम खाऊन झालेला आहे आणि आम्ही
पत्ते खेळतो म्हणून चांगलं काय आणला बसलोय.
ए युक्ताला घे पैसे युक्त्या. ए युक्ताला दे घे.
बसलोय पत्ते खेळत.
अरे घे.
दादा
मामासनी वव्यावर झोड घेतले.
अरे तिला गुड्डाला पाहिजे चिनी.
चिनी मिनी पाहिजे काय?
ए किती पत्ता?
पहिलाच डाव मम्मीला आला
पत्ता सात. सेवन.
आणि मी समोर होतो तिच्या, मला लुटला तिने.
मला पण तो बॉक्स डब्बाच घे.
तुला पाहिजे.
डब्बा घे, डब्बा घे.
कसा वाटला ब्लॉग? खूप दिवसांनंतर टाइम स्पेंड केला फॅमिलीसोबत. बरं वाटते सर्व एकत्र असल्यावर, नाही तर धाकधुकी चालूच असतात. आणि दोन तीन महिन्यानंतर म्हणजे नोव्हेंबरमध्ये मानसिकताचं लग्न आहे, तर त्या दोघे आपल्यातनं कटअप होतील, कट होतील, कधी कधी येतील, मग तेव्हा पण फॅमिली फॅमिली ब्लॉग सुरू असतील आपले. आणि आता लग्नाची तयारी थोड्याच दिवसात सुरू होईल, म्हणजे आता नवरात्री वगैरे झाली तरी लेट मी बोलतोय, आता सुरू करू तयारी आम्ही लग्नाची पत्रिका वगैरेची. परत त्यांना ब्रायडल लेहंगा वगैरे बघायला जातात, ते पण व्लॉग मी चॅनलवर टाकेन. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आणि माझ्या लग्नाच्या वेळी तरी मला प्रॉपर व्लॉग करायला मिळाले नाही, म्हणजे आपल्या आगरी कोल्यांची प्रॉपर संस्कृती मी दाखवू शकलो नाही, कारण का मला कॅमेरा होल्ड नव्हता करता येत. पण मानसिकतेच्या वेळी मी प्रॉपर आपली आगरी परंपरा सर्व मी दाखवेन. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, प्रॉपर व्लॉग येतील त्याचे, म्हणजे मी याचे पार्टनुसार करेन, सर्व मस्त करेन. आपले सर्व परंपरा आहेत ना ते सर्व प्रॉपर दाखवेन मी, ए टू झेड एंडिंगपर्यंत दाखवेन, सर्व वरात वगैरे सर्व दाखवेन. आणि युक्ताकडच्या पण परंपरा वेगवेगळ्या आहेत थोड्या, त्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि हा आईस्क्रीम सेंटरच्या व्हिडिओ निमित्त आम्हाला सर्वांना एकत्र यायला मिळाला खूप दिवसांनंतर, तर मजा येते. तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली फुल मजा मजेशीर असते. आता फॅमिलीचा टॉपिक झाला, आता येऊया आईस्क्रीमवरती. आईस्क्रीमबद्दल तुम्हाला मी काय सांगू, आम्ही हल्ली मी तर आईस्क्रीम खायचं बंद केलं ती टोटल, पण ते बोलतात ना जास्त करून आपण स्वतःला जपायला लागलो का ते मुद्दाम अंगावर येते, म्हणजे चुकून थंडा पिल्ला काय लगेच सर्दी होते. मग आता बिंदास खुलेपणाने मी आईस्क्रीम खायला लागलो आहे. गणपतीत तर फुल दहाचे दहा दिवस आम्ही रा-, रात्री आईस्क्रीम खायचो. मध्ये मध्ये संतोष मामा आणायचा आईस्क्रीम, तो दर्शनाला यायचा, तो म्हणजे दहा दिवसातून तीन चार वेळा तर त्यांनीच आणली आणि आम्ही रोज आईस्क्रीम खायचो आणि तिथून त्या संतोष आईस्क्रीममधूनच खायचो. तर तुम्ही अजून खाली ट्राय नसाल केली तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केलेली असाल ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा का तुमचा आवडता फ्लेवर कुठला आहे. माझे तर बाबा ब्लूबेरी जबरदस्त फ्लेवर, म्हणजे आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच मी ट्राय केला तो फ्लेवर, भारी फ्लेवर लागते. आणि गवा त्याच्यापूर्वी मला गणपतीमध्ये ट्राय करायला दिले ना गवा, तेव्हा गवा आवडायला लागलेला आणि नंतर ब्लूबेरी ट्राय केला तेव्हापासून ब्लूबेरी आता आत्ता फायनल माझा आवडता फ्लेवर आहे ब्लूबेरी. तर आणि व्हरायटीज आहेत फ्लेवरमध्ये. मी आता उरणला खायचो, ये आपण रोलवाला आईस्क्रीम पहिल्यापासून रोलवाल्याचा स्पेशल रोलवाल्याचा असं त्यांच्या एक असते दुकानाची स्पेशल आईस्क्रीम, मँगो वगैरे ते चार पाच फ्लेवर फिक्स असायचे, केसर बदाम ते बी. तर आता इथं काहीतरी नवीन बघायला भेटलं आहे आपल्याला, चॉकलेट असते, अजून वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम असतात, येऊन नक्की ट्राय करा. आणि बाहेरून येत आहे तर ट्राय नक्की करून जा. आणि गावातले असाल तर तुम्ही माहिती आहे तुम्ही रोज जेटीवर फेऱ्या मारतच असता, आपल्या फॅमिलीसाठी पॅक हे बी वगैरे घेऊन जा आणि स्वस्त आहे. तर चला ट्राय नक्की करा. असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.